अवैध प्रवासी वाहतूक जोमात, वाहतूक पोलिसांचे दुर्लक्ष, अपघाताचे प्रमाण वाढले. पुसद तालुक्यात अवैध प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे अपघातांच्या प्रमाणात वाढ झाली असून अनेकांना आपला जीव गमवावा लागत आहे. याकडे पुसद वाहतूक शाखेचे अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याचे बोलले जात आहे. पुसद तालुक्यात शेलू पुसद मार्गावर 2 दिवसांपूर्वी झालेल्या अपघातात शाळकरी विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना सुद्धा कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता पुसद शेलू मार्गावर शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणारे ऑटो रिक्षा क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी घेऊन भरधाव वेगाने जात असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पुसद वाहतूक शाखेच्या पोलिसांचे याकडे दुर्लक्ष होत असून सर्वसामान्य नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.